नमस्कार, माझं नाव शिरीष भांगे. इथून सुरुवात करा, ठीक आहे, स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव शिरीष भांगे, कारंजा.
शिरीष भांगे सर, आपण मला सांगा, स्काय वर्ल्ड वॉटर पार्क हे कारंजा खडकेमध्ये नुकताच सुरुवात आपली झालेली आहे. काय सांगणार, कशा प्रकारचं हा वॉटर पार्क आहे, काय वेगळं यात आहे?
मी सुरुवातीपासून हॉटेलच्या बिझनेसमध्ये आहे. माझं पंचवटी हॉटेल म्हणून एक हायवेवर आपण बघितलं असतील, तिथे एक हॉटेल पंचवटी प्युअर व्हेज. मी एक 20 वर्षापासनं लोकांना सेवा देतो आहे. एक हॉटेल चालू असताना एक कन्सेप्ट आली आणि की वॉटर पार्क संबंधी मला आवड होती, म्हणून आपण या कारंजासारख्या एक छोट्या म्हणजे तालुका प्लेस लेवलवर आम्ही स्काय वर्ल्ड या नावाचं वॉटर पार्क ॲडव्हेंचर आणि अम्युजमेंट पार्क इथे आपण सुरू केलेलं आहे. सोबत रिसॉर्टचीसुद्धा आम्ही फॅसिलिटी आणि वेडिंग वेडिंगचीसुद्धा आम्ही इथे फॅसिलिटी देतो आहे. काही गोष्टी आमच्या व्हायच्या आहे, परंतु त्या रनिंगमध्ये आहे, कमिंग सूनमध्ये आहे. तर या वॉटर पार्कमध्ये आम्ही या विदर्भामध्ये काही म्हणता तर नाही येणार, परंतु बऱ्याच प्रमाणात जे वॉटर ॲक्टिव्हिटीज असायला पाहिजे ते आम्ही ते स्काय वर्ल्ड वॉटर पार्क देण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये काईट्ससाठी असो, एजेड लोकांसाठी असो किंवा मिडल लोकांसाठी असो, सगळ्या लोकांना ज्या वॉटरसंबंधी ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्यांना फुल एन्जॉय व्हायला पाहिजे. यासंबंधी आम्ही इथे पूर्ण फॅसिलिटी मी इथे केलेली आहेत. माझी विनंती राहील की आपण एकदा स्काय वर्ल्ड वॉटर पार्कला येऊन इथे व्हिजिट करावं आणि आम्ही जे पुढे भविष्यात अम्युजमेंट पार्क असो, ॲडव्हेंचर पार्क असो, स्किट संबंधी गार्डन असो, अशा प्रकारच्या बऱ्याचशा सुविधा आम्ही इथे करणार आहे. तर माझी सगळ्यांना विनंती राहील की आपण एकदा स्काय वर्ल्ड वॉटर पार्कमध्ये यावं. धन्यवाद.
काय एक अफोर्डेबल पॅकेजेस कशा प्रकारचे आपण ठेवलेले आहे, काय सांगणार?
आम्ही एक मिनिमम सध्या सुरुवात असल्यामुळे मिनिमम एक 400 आणि किड्ससाठी 300 अशा प्रकारचं एक पॅकेज ठेवलं आहे. त्यामध्ये जर काहींनी डिमांड केली की आम्हाला जेवणाचं असलं, त्याच्यामध्ये आम्ही जेवणाचे अलग इन्क्लूड करून किंवा जेवणाचे वेगळे पैसे आम्ही तिथे आकारतो आणि त्यांना साऊथ इंडियन असो, चायनीज असो किंवा इंडियन असो, सर्व प्रकारचं फूड, त्यानंतर इतरसुद्धा ज्या काही डिमांड कस्टमरच्या असतात त्या सगळ्या इथं आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो.
पिकनिक असो, पार्टी असो किंवा सहल असो, या संदर्भात जर कशा प्रकारचे पॅकेजेस आपण आकारलेले आहेत?
इथे आम्ही एक जे रनिंग आणि वॉकिंग कस्टमर असतात, जे हायवेचे असते, जे डेली चालणारे आहेत, त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारचं आम्ही पॅकेज असते आणि जे स्कूलसंबंधी पॅकेज असतं त्यांचे एक आम्ही मिनिमम कमीत कमी याच्यावर आम्ही ते कम्बो पॅक म्हणून घेतो आणि त्यांना कमीत कमी याच्यावर आम्ही सुविधा देतो.
आपण अगदी अफाट असं खर्च करून एक वॉटर पार्क आपण सुरुवात केला आणि त्यात अगदी माफक दरात आपण लोकांना म्हणजे प्रवेश देत आहात, तर हे कुठपर्यंत म्हणजे परवडत आपल्याला, कशा प्रकारे?
हो, आम्हाला आमच्या ज्या खर्चाच्या हिशोबाने आम्ही जे जे आज फीज आकारतो आहे ही नक्कीच कमी आहे, परंतु आम्ही सुरुवात आहे. आम्ही सुरुवातीला असं विचार आहे की लोकांना आपला वॉटर पार्क लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, आपल्या सुविधा पोहोचायला पाहिजे, कमी पैशात का होईना लोकांना काहीतरी सेवा मिळतील आणि या माध्यमातून पुढे आम्ही ज्या काही जास्तीत जास्त फॅसिलिटी करू तो थोडाफार त्याच्यामध्ये आम्ही चेंजेस करू.
भांगे साहेब, नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्षामध्ये काही असं ऑर्गनायझेशन आहे का पार्टीचं किंवा सर्व लोकांचं एक विरंगुळा जे आहे ते दूर करण्यासाठी एक असं जमावडा असं काहीतरी एक वेगळं पार्टीचं असं काही फिक्स केलेलं आहे का आपण?
नवीन वर्षाच्या प्रथमतः सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आम्ही नवीन वर्षासंबंधी असं वेगळं काही आम्ही इव्हेंट केलेलं नाही आहे, परंतु 31 डिसेंबरसंबंधी छोटंसं आम्ही एक पार्टीचं ऑर्गनाईज केलं आहे की फॅमिली ग्रुप येऊन इथे एक रात्री 12 वाजेपर्यंत आपण एक कंबो डॅन्स असो, ग्रुप डान्स असो, इंडिव्हिज्युअल डान्स असो, अशा प्रकारे एक छोटंसं इव्हेंट आम्ही इथे ठेवला आहे. तर माझी विनंती राहील की आपण या 31 डिसेंबरच्या प्रोग्रामला यावं. 7 ते 12 हा प्रोग्राम राहतील. त्यानंतर याच्यामध्ये आपण सर्वांनी एन्जॉय करावा. नवीन वर्षामध्ये अजून असं काही प्लॅनिंग नाही आहे, परंतु आपण आले तर आम्ही आमचा जो DJ sound आहे, सगळं आम्ही इथे इव्हेंट चालू असते.
31ची जी कम्बो पार्टी आपण ठेवली आहे त्याचं पॅकेज कशा प्रकारचं आहे?
आमच्या इथे असं छोटंसं पॅकेज ठेवलं आहे 5599चं. त्याच्यामध्ये आम्ही व्हेज नॉनव्हेज जेवण, इतरसुद्धा चायनीज, त्यानंतर आईस्क्रीम अशा प्रकारचं त्यांना आम्ही फॅसिलिटी देणार आहे.
आणि त्या डान्सिंग, सिंगिंग अँड ऑल हे पूर्ण एन्जॉयमेंट असणार आहे
नाही, डान्सिंग वगैरे असं काही नाही आहे, परंतु आम्ही आमच्याकडे जो एक अँकर येतील तो त्यांना कशा प्रकारचं एन्जॉयमेंट करतील असं ते डिपेंड.
असं डिपेंड आहे.
सर्वांना माझी विनंती राहील की आपण एकदा आमच्या नवीन वॉटर पार्कला भेट द्यावी आणि यावं. आम्ही आपलं स्वागत करू. जास्तीत जास्त आपल्याला फॅसिलिटी पुरवण्याचा आणि आपली सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
चॅनलच्या माध्यमातून जे लोक आपल्याला बघत आहे त्यांना आपण हेही सांगा की जर बुकिंग करायची असेल तर कशा प्रकारे संपर्क करता येईल, कोणत्या संपर्क स्थळावर जाऊन ते बुकिंग करू शकतात?
आम्ही आमच्या स्काय वर्ल्ड वॉटर पार्कचे गुगलवर पेजसुद्धा आहेत, त्यानंतर इंस्टाग्रामवर पेज आहे. आपण तिथे जावं आणि तिथे आमचे खालील कॉन्टॅक्ट नंबर, बुकिंग नंबर आम्ही दिले आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर आपण संपर्क करावा. आमच्या ऑफिसचे जे काही मॅनेजर असतील हे आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील. आम्ही त्यानुसार आपण बुकिंग करू शकता.
स्काय वर्ल्ड वॉटर पार्कचे जे टायमिंग्ज आहे ते कशा प्रकारचे?
ते आम्ही मॉर्निंगला 11 वाजता AMला खोलतो आणि रात्री 5पर्यंत चालू असतात.
बरं, जर कोणाला स्काय वर्ल्ड वॉटर पार्कला भेट द्यायची असेल तर कशा प्रकारे येता येईल, रोडपासून किती दुरीवर आहे, काय डेस्टिनेशन सांगाल?
ॲक्च्युली आमचा स्काय वर्ल्ड वॉटर पार्क हा अगदी सेंटरला आहे, म्हणजे विदर्भाचं मध्यभाग म्हटलं तरी चालेल, कारण नागपूरपासनं 70 किलोमीटर, अमरावतीपासनं 75 किलोमीटर, वर्धेपासनं 65 किलोमीटर, मोर्शीपासनं 55 किलोमीटर अशा प्रकारचं अगदी मध्यभागी असून आपण सर्वांना ट्रॅव्हलिंगकरता, येण्या जाण्याकरता कमी मुबलक खर्चामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आपण इथे येऊ शकता. ट्रॅव्हलिंगच्या खर्चामध्ये सुद्धा आपल्या इथे वॉटर पार्कचा एन्जॉय होऊ शकते. अशा प्रकारचा एक मध्यभागी आमचा स्कायवर्ल्ड वॉटर पार्क.
आपण स्काय वर्ल्ड वॉटर पार्कच्या बाबतीत आम्हाला माहिती दिली, स्काय वर्ल्ड वॉटर पार्कचे ज्या ॲम्युनिटीज आहेत त्याबद्दल आम्हाला समग्र माहिती दिली, त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
काहीच.